सर्वांना शुभ सकाळ. तर मंडळी पाहू शकता, नुकताच सूर्य उगवला आहे आणि सूर्य उगवता उगवता म्हणजेच सकाळ सकाळी निघालो आहे आज मैदानात. कोणतं मैदान? तर अजिंक्य केसरी. होय मंडळी, आज एक आदत एक बैलचं भव्य दिवस एक आदत एक बैलचं मैदान पार पडते आणि या मैदानासाठी मी निघालो आहे. तर सर्वांनाच प्रश्न पडला असेल, आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल नाना येणार का? आज विठ्ठल नानांची भेट होईल का? हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवट पण नक्की बघा मंडळी. पण आता मैदान जायचं म्हणल्यावर गाड्यांना हात करून बघितला, पण गाडी कोण थांबवना. मग मंडळी मैदानात जायचं म्हणल्यावर लागतो पैसा. पैसा कुठून आणणार? तर पैसा पैसा आणण्यासाठी कष्ट करावं लागतं. पण कष्ट न करता म्हणजेच रानात उन्हात कष्ट न करता फक्त काही मिनटात तुम्ही पैसे कमवू शकता. कसं? तर ऑनलाईन. आज मंडळी ऑनलाईनचा जमाना आहे, तर बघूया आपण ऑनलाईन पैसे कसे कमवायचे. त्यासाठी जाऊया स्क्रीनवरती. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. आपण विठ्ठल नाना काही आपण पाहणार आहोतच. मंडळी, आपण सध्या स्क्रीनवरती आलो आहोत मोबाईलच्या साईडला तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये आपण 5 रुपये लावून 8.5 रुपये म्हणजेच 8.5 रुपये कमवू शकतो. त्याचबरोबर 10 रुपये लावून 17 रुपये, 25 रुपये लावून 42 रुपये, 50 रुपये लावून 125, त्याचबरोबर 100 रुपये लावून 170 रुपये कमवू शकता. असेच तुम्ही 1.7 ते 55,000 रुपयेमध्ये तुम्ही पैसे कमवू शकता आणि आपला नाद पुरा करू शकता. पण मंडळी, मला इथून मैदानासाठी जाण्यासाठी फक्त आणि फक्त 150 रुपये लागत आहेत. तर मी 100 रुपयाची गेम खेळून 170 कमवू शकतो. पण फ्रीमध्ये सुद्धा पैसे कमवू शकता. ते कसे हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. डिटेलमध्ये व्हिडिओ आपण नक्कीच बनवूया. त्याचबरोबर मग आपण ही गेम पण मित्रांनो, हीच गेम जाणीवपूर्वक खेळा, गेम जाणीवपूर्वक खेळा, तर पैसे कमवा आणि नाद पुरा करा. मित्रांनो, लहानपणी आपण गेम खेळत होतो फक्त मज्जेसाठी, आपला टाईमपास होण्यासाठी. पण आत्ता या काळात आपण गेम खेळून नाही पैसा कमवू शकतो आणि मैदानावर जाऊन बैलगाड्याचा आनंदसुद्धा घेऊ शकतो. आपण नाद पुरा करू शकतो. नाद एकच फक्त बैलगाडा शर्यत. तर मित्रांनो, या तुम्हाला दाखवलीच, याच्याबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल, कुठून डाउनलोड करायची, कसे डाउनलोड करायचे आणि कसे खेळायचं, हे जर डिटेलमध्ये पाहिजे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, डिटेलमध्ये पाहिजे. आणि मेन विषयावर येऊया. तर आज विठ्ठल नाना या मैदानासाठी येणार नाहीत आणि त्यांच्या नवीन खरेदी तेजा हा सुद्धा येणार नाही. तर लवकरच आपल्याला आपली विठ्ठल नाना आणि तेजाची भेट लवकरच मैदानामध्ये होईल. चालून भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.